श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. तर मग आपण या दिवशी जर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सेवा केल्या तर त्याचं अधिक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. आता तुम्ही जर गुरुवारचा उपवास करत असाल किंवा करत नसाल तरीही आपल्याला या दिवशी काही अत्यंत प्रभावशाली उपाय हे आवर्जून करायचे आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा, व्रत, पारायण किंवा उपाय केल्याने आपल्या आयुष्यात चमत्कारिकरित्या बदल झालेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहत असतो. तसेच आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, संकटे हे देखील दूर होतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी हळदीचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे, कारण हळदीला अतिशय विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी हळदीचे उपाय करण्यासाठी सांगितले गेले आहे. हळद ही बृहस्पती ग्रहांशी संबंध दर्शवत असते आणि ज्योतिषशास्त्रामध्ये हळदीचा संबंध हा बृहस्पती ग्रहाशी आहे. बृहस्पती ग्रह बळकट करण्यासाठी जर आपण हे हळदीचे अत्यंत प्रभावशाली उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला लाभ हा मिळतोच मिळतो. हळद आपल्या गुरुग्रह बळकट करत असते. त्याचबरोबर हळद माता लक्ष्मीला आणि भगवान श्री माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचत असते. हळद ही भगवान श्री हरी विष्णू देवांना अतिशय अत्यंत प्रिय आहे आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी हळद ही खूप खास महत्त्वाची मानली जाते. कारण जर आपला गुरुग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच संकटांचा सामना करावा लागत असतो आणि खास विशेष करून आर्थिक समस्यांचा. आर्थिक समस्या म्हणजे पैशाविषयीच्या अडचणी. आता बऱ्याच वेळा आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत करतो, परंतु म्हणावं तसं आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपली प्रगती होत नाही. परंतु पैसा आपल्या घरामध्ये येतो, आलेला पैसा तो स्थायी स्वरूपात राहत नाही, यांना त्या कारणाने तो खर्च होतो. त्यासाठी आपल्याला हे हळदीचे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, केव्हा करावा आणि उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि आता आपल्याकडे एकच गुरुवार शिल्लक राहिलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा कोणत्याही शुभ कामासाठी आणि व्रत वैकल्यासाठी हा खूप खास शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे आपल्याला या उपायाला तुम्ही जर खरोखर आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल करत आहात किंवा खूप तुम्हाला पैशांच्या अडचणी आहे, आर्थिक अडचणी तुम्हाला खूप सहन कराव्या लागत असतील, त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करून बघायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त कंटिन्यू 1 महिना करून बघा. तुम्हाला या उपायाने नाही फरक पडला तर मला आवर्जून कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही फक्त न चुकता करायचं आहे. फक्त आता जी कोणी माझी ताई, मैत्रीण, बहीण असेल तिला जर 4 दिवस पिरियड आला तेव्हा त्यावेळेस हा उपाय करायचा नाही. सुतक असेल त्यावेळी आपल्याला उपाय करायचा नाही. तेवढा 4 दिवसांचा गॅप टाकायचा आहे पिरियडमध्ये आणि 5व्या दिवसापासून आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. किंवा सुतक असेल 13 दिवसाचा गॅप टाकायचा आहे, तिथे तो उपाय आपल्याला थांबवायचा आहे आणि परत आपल्याला नव्याने गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आता उद्या गुरुवार आहे, सकाळी सर्वात प्रथम आपल्याला लवकर उठायचं आहे. अंगणामध्ये थोडंसं पाण्यामध्ये आपलं अंगण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. अंगणामध्ये थोडीशी पाण्यामध्ये हळद टाकून आपल्याला त्याचा सडा शिंपडायचा आहे. स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा आहे. दरवाजावरती ओम काढायचा आहे हळदीने आणि हळद आपल्याला ओली गुलाबजल किंवा गंगाजलने ओली करायची आणि त्याने आपल्याला दरवाजावरती ओम काढायचा आहे. उंबरठ्याला आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजासमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्याला आपली आंघोळ झाली की आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा आंघोळ झाल्या झाल्या तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु बघा, आपल्याला आपण जेव्हा सकाळी पूजा करतो आणि सकाळचं वातावरण हे प्रसन्न वातावरण असतं, शांततेचं वातावरण असतं. सकाळच्या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. आणि गुरुवार हा बृहस्पतिवार आहे, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी खासम खास उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या स्वामींना उद्या थोडीशी पाण्यामध्ये हळद मिक्स करायची आहे किंवा तुमच्याकडे जर भगवान श्रीहरी विष्णू देवांची मूर्ती असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने करायचा आहे.
मूर्ती स्वच्छ धुवून पुसून आपल्याला मंदिरामध्ये ठेवायची आहे. देवांची आपल्याला सर्व नित्यपूजा करून घ्यायची आहे. आपली जी काय स्वामींची सेवा आहे ती सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि आपल्याला थोडंसं एका वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचं आहे. दूध आता तुम्हाला जर गाईचं जर मिळालं तर अतिउत्तम, नसेल समजा तुम्हाला मिळत तर आता शक्यतो गाईचं दूध जास्त आपल्याला मिळत नाही, शहरी भागात तर मिळत नाही. तर आता काय करायचं, तर तुम्ही कोणतंही म्हशीचं घ्या, पॉकेटचं घ्या, कोणतंही दूध घ्या, तुम्हाला ते वाटीमध्ये घ्यायचं आहे कच्चं दूध आणि त्यामध्ये तुम्हाला हळद, देवांची हळद चांगली किंवा आपली मसाल्यातली आपण जी भाजीला वापरतो ती हळद आपल्याला घ्यायची नाही, चांगली हळद आपल्याला घ्यायची आहे. ती एका वाटीमध्ये मिक्स करायची आहे आणि आंघोळ झाल्याबरोबर आपल्याला हा हळदीचा आणि दुधामध्ये ती हळद मिक्स करून घ्यायची आहे आणि तो टिक्का आपल्याला आपल्या कपाळावरती बरोबर मध्यभागी लावायचा आहे. हा टिक्का आपल्याला दिवसभर लावून ठेवायचा आहे. तुम्हाला रोज आंघोळ झाल्यावरती हा उपाय करायचा आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्ही देवपूजा करून हा उपाय करू शकता किंवा आंघोळ झाल्याबरोबर तुम्ही हा टीका लावू शकता. न चुकता तुम्हाला हा टीका तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. हा उपाय तुम्ही कंटिन्यू एक महिनाभर करून बघा आणि तुम्हाला या उपायाने तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो तो मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. हा उपाय मी स्वतः करते आणि अजूनही करत आहे, तर आवर्जून हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला काय फरक जाणवतो तो मला अवश्य सांगा. तर हळद ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला जसा सोपा वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. देवपूजा करून केला तरीही चालेल किंवा देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्ही हा टीका तुमच्या कपाळावरती लावून जर केला तरी देखील चालणार आहे. दुसरा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठीच हा उपाय आहे. तर हा उपाय मी आपल्या चॅनलवरती अगोदरही सांगितलेला आहे, परंतु तेव्हा आपली फॅमिली ही खूप कमी होती तेव्हा मी शेअर केलेला आहे. आता आपली फॅमिली 50,000च्या वरती गेलेली आहे आणि खरोखर मला माझ्या सर्व ताई दादांचा आणि खरोखर माझ्या ताई दादांनी मला सपोर्ट केल्याबद्दल खरोखर मनापासून त्यांचे धन्यवाद मानते. तेव्हा मी हा उपाय शेअर केला होता.
तर तेव्हा आपली फॅमिली लहान होती तेव्हा सांगितला होता, परंतु आता परत एकदा सांगत आहे. तर उद्याच्या दिवसापासून आवर्जून हा उपाय करायला सुरुवात करा. आणि ज्यांना फरक जाणवला, काहींना अगदी काहीच दिवसामध्ये फरक जाणवेल, ज्यांना फरक लवकरात लवकर जाणवला त्यांनीही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की ताई मला ह्या उपायाने फरक पडला आहे. कमेंट करा, म्हणजे जेणेकरून त्या कमेंट आपले जे कमेंट असतात तर ते इतरही कुणी वाचत असतं तर त्यांना देखील एक प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे कमेंट करत जावा. तुम्हाला काय अडचण असेल काय नाही, कुठे नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. उपाय अगदी छोटासा आहे, परंतु परिणाम खूप त्याचे खूप अति खूप छान आहेत. तुम्ही आवर्जून करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.